नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट समोर आली आहे. तर मंडळी, जाणून घेऊया कोणत्या मालिकेने बाजी मारली आणि कोणत्या मालिकेला प्रचंड मोठा फटका बसला. चला तर पाहूया कोणती मालिका ठरली स्टार प्रवाहाची नंबर वन मालिका. नंबर पाचवर आहे येडं लागलं प्रेमाचं ही मालिका. या मालिकेला चार पॉईंट सातचा टी आर पी मिळाला आहे. नंबर चारवर आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेला पाच पॉईंट पाचचा टी आर पी मिळाला आहे. नंबर तीनवर आहे थोडं तुझं थोडं माझं ही मालिका. या मालिकेला पाच पॉईंट पाचचा टी आर पी मिळालेला आहे. नंबर दोनवर आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. या मालिकेला पाच पॉईंट सातचा टी आर पी मिळालेला आहे. आणि नंबर वनची मालिका ठरली आहे ठरलं तर मग ही मालिका. ही मालिका रेकॉर्ड ब्रेक मालिका ठरली आहे. या मालिकेने टी आर पी लिस्टमध्ये बाजी मारली आहे. तर एकेकाळी टॉप फायमध्ये असलेली premachi gosht ह्या मालिकेला जबरदस्त फटका बसला आहे. या मालिकेचा टी आर पी प्रचंड घसरला आहे. ही मालिका टॉप फायमधून बाहेर पडलेली आहे. या मालिकेचा टी आर पी समोर आलेला नाही, परंतु या मालिकेला जबरदस्त फटका बसला आहे. आणि स्टार प्रवाहाची नंबर वन ठरलेली मालिका म्हणजे ठरलं तर मग. या मालिकेत सायली आणि अर्जुनच्या लग्न सोहळ्यामुळे या मालिकेची टी आर पी प्रचंड वाढलेली आहे.